नमस्कार. मला कालपासून उगाचच जुन्या म्हणजे माझ्या तारुण्यातल्या एका मराठी चित्रपटातलं गाणं आठवत आहे. चित्रपट होता माहेरची साडी आणि त्यात माहेरच्या साडीच्या शेवटी एक गाणं आहे, सासरला ही बहीण निघाली भावाची लाडी, नेसली माहेरची साडी. या माहेरच्या साडीतल्या गाण्यानी इतकी लोकं रडायची, इतकी लोकं रडायची की जवळपास या गाण्याचा समावेश प्रत्येक लग्नाच्या सीडीमध्ये झालेला आहेच आहे. अजून एक याच अर्थाचं गाणं होतं, जा मुली जा दिल्या घरी तू सुखी राहा. म्हणजे ती ही गाणी जी आहेत ना, ही गाणी सगळी महाराष्ट्रातल्या त्या काळातल्या लोकांना लग्नात वाजवायसाठीच असतात असं वाटायला लागलं होतं. म्हणजे अगदी बँडवाले सुद्धा या गाण्याशिवाय लग्नाची वरात, लग्नाचं वाजवणं पूर्ण करत नव्हते. खरं तर ही गाणी महाराष्ट्रासाठी रडगाणी झाली होती. रडगाणी, पोरीचा वियोग कुणाला सहन होतो? म्हणजे अशी स्थिती असते की खूप रडणं आणि तो भावनांचा आवेग बघून कदाचित नवरीला आपल्या सोबत नेत असलेला नवरदेव सुद्धा डोळ्यात पाणी आणेल आणि त्याला वाटेल की आपण खूप मोठा अपराध करतोय की काय, असा सगळा प्रकार माहोल बनवण्याचा तो असायचा. महाराष्ट्राच्या या रडगाण्यामध्ये म्हणजे लेकीसाठी रडायच्या गाण्यांमध्ये, रडगाणी म्हणजे लेकीसाठी रडायच्या गाण्यामध्ये अनेक प्रसंगांचा समावेश होत चाललेला आहे. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आता खूप अडचणीत आलंय लक्षात आल्यावर दोन दिवस आपल्याला आपल्याच भागात थांबावं लागेल म्हणून प्रकृती अस्वास्थ्याचं निमित्त केलं गेलं. बरोबर डाव असतो हा, बरोबर डाव असतो. तब्येत खराब आहे, थांबावं लागेल, जाता येणार नाही, थांबून आपापल्या माणसाचं काम नीट करून घ्यावं लागेल. एक. नंबर दोन, तब्येत खराब असल्याची महाराष्ट्रभर देशभर चर्चा होईल. या चर्चेतून सहानुभूती निर्माण होईल आणि या सहानुभूतीतून डाल दो शिक्का, डाल दो शिक्का असं करता येऊ शकेल. प्रचंड अनप्रिडिक्टेबल, अनप्रिडिक्टेबल म्हणायचं याला. आता बघा ना, म्हणजे प्रचाराची शेवटची सभा, हे सगळं सांगतोय ते एका प्रसंगाच्या आधारावर सांगतोय. प्रचाराची शेवटची सभा, शेवटच्या सभेमध्ये एकदा तरी असं भावनिक वातावरण तयार झालं पाहिजे की जे स्वतः अजित पवारांनी सांगितलेलं होतं.
स्वतः अजित पवारांनी हे असं होऊ शकतं, भावनिक राजकारण केलं जाऊ शकतं, घरातल्या माणसांना समोर आणलं जाऊ शकतं. अहो, सगळ्यात मोठी गोष्ट अशी की एकूण एक परिवार रस्त्यावर आणला हो, नमस्कार करत, असं करत एकूण एक परिवार. इथे असते खरी खरी भावनिक गोष्ट. लोकांना परिवार समोर आणायचा, त्याच्याविषयी सहानुभूती निर्माण करण्या करायची आणि मतं खेचून घ्यायची, ही असते पद्धत राजकारणातली. प्रत्येक राजकारणी करतात, त्यामुळे यांच्याविषयी वेगळं काही बोलायला नको. आणि ज्या गोष्टीची वाट बघत होतो ती गोष्ट घडली. काय घडलंय बघून घ्या.
साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, काय?
बघितलं, रोहित पवारांना आपल्या आजोबांच्या विषयी बोलताना अश्रू अनावर झाले, अनावर झाले आणि त्यांनी तिथे आपल्या आसवांना, भावनांना, हुंदक्यांना वाट मोकळी करून दिली आणि सांगितलं की काकांची तब्येतही खराब आहे, ते आठवणही करून दिली, मी असेपर्यंत काय वगैरे वगैरे सगळं लढेन करेन, सगळे या गोष्टीची आठवण करून दिली. आणि मग त्यांना ते आवरलंच नाही. साहजिक आहे न आवरणं. मी त्या भावनांचा अनादर करत नाही, भावनांचा आदर आहे, पण टायमिंगवर मात्र म्हणजे मी दोन मार्क विषयात रोहित पवारांना शंभर मार्क देतो. एक भावनांचं प्रगटीकरण आणि दुसरं टायमिंग. अचूक टायमिंग साधलाय. बरोबर पाच तारखेला संध्याकाळी प्रचार संपायच्या आधीच्या सभेमध्ये रोहित पवारांनी डोळ्यात आसवं आणून हे दाखवून दिलेलं आहे. मी डोळ्यातली आसवं खोटी नाही म्हणत, कौशल्य याचं आहे की ही आसवं बरोबर टायमिंगला येऊ शकतात, याचं कौतुक आहे, कौतुक याचं आहे. बरं, ज्या गोष्टी मी बोलतोय त्याच्यापेक्षा पलीकडचं काहीतरी अजित पवार बोलतायत, तेही बघून घ्या.
हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो, हे मला मतदान करा. अरे काय?
चला, मी पण आसवं आणतो डोळ्यात हे सांगितलं त्याने. कारण राजकारण या भावनिक स्तरावर चालत असतं. कारण असं भावनिक झाल्याशिवाय राजकारणात मतं मिळत नाहीत हे भावनिक होणाऱ्यांना ठाऊक आहे.
सोपं नसतं छत्री असून पावसात भिजणं, भावनिक करणं, प्रचाराचा शेवटचा टप्पा, मग भिजलेला सह्याद्री, मग भिजलेला अमुक, सह्यकडान, हे दुर्गन ते दुर्ग, झालं की नाही? याला म्हणतात अचूक टायमिंग. सोपं नसतं Pune च्या मेट्रोच्या ट्रायलच्या वेळी, उद्घाटनाच्या वेळी नाही, कारण उद्घाटन करणं नशिबात नव्हतं काही लोकांच्या, ते दुसऱ्यांच्या नशिबात होतं. ट्रायल रनच्या वेळी बसायला जागा असून न बसणं सोपं नसतं. या सगळ्या गोष्टी अशा अचूक टायमिंगवर घडवल्या जातात आणि याच टायमिंगचं मला तरी कौतुक वाटतं. पण महाराष्ट्राने शेवटच्या टप्प्यात, म्हणजे प्रचाराची पाठवणी, बहिणीची पाठवण करायच्या वेळेला म्हणत नाहीये मी, प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात ही रडगाणी बघितली, हे रडणं बघितलं. रडगाणी शब्द वापरत असलो तरी कृपया याचा वाईट अर्थ काढू नका, कारण बहिणीच्यासाठी सासरला ही बहीण निघाली भावाची लाडी असं म्हणताना जे गाणं रडवतं म्हणून ते रडगाणी असं मी म्हणालो. गाणं रडवतं म्हणून रडगाणं, बाकी बाकी त्याचा वेगळा अर्थ घेऊ नका. पुन्हा ते जा मुली जा दिल्या घरी सुखी राहा असं म्हणताना आपल्या लेकीसाठी डोळ्यात पाणी येणं आणि ते सगळ्यांच्या समोर अचूक टायमिंगनी मांडणं हेच खूप महत्त्वाचं आहे. कसा वाटला रडगाण्याचा हा एपिसोड नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कोणी भावनिक झालंय म्हणून तुम्ही भावनिक होऊ नका, कारण मतदान सजग होऊन केलं पाहिजे, भावनेच्या पलीकडे जाऊन केलं पाहिजे आणि मतदान करताना काळजी घेतली पाहिजे योग्य माणसाला जाईल याची. नमस्कार.